मतदान चोरीच्या प्रक्रियेमध्ये मी सर्वप्रथम राजुऱ्यामध्ये जेव्हा मतं वाढले त्या संबंधामध्ये निवडणुकीपूर्वीच माननीय कलेक्टर आणि SDOकडे तक्रार दिली होती. माझ्या तक्रारीनुसार त्यांनी 6853 मतं कमी पण केले. ते मतं कमी कोणते झाले आणि नंतर त्यानंतर सुद्धा 11,000 12,000 मतं होते. त्या निवडणुकीच्या धाकधुकीमध्ये आमचं काही लक्ष गेलं नाही. पण जेव्हा आमचे नेते माननीय राहुल गांधी यांनी जो मुद्दा उपस्थित केला तेव्हा आम्ही सुद्धा मग थोडं काशूत झालो आणि आम्ही सुद्धा गावागावी जेव्हा चौकशी करायला लागलो त्यावेळेस आम्हाला गडचांदूरला सुद्धा 1600 मतं जास्त आढळले, राजुऱ्याला सुद्धा आम्हाला आणखी 1200-1500 मतं जास्त आढळले. तर याची आम्ही डिटेल छानबीन करून आलेलो आहोत. परंतु जे मतं 6853 ते मतं बोगस असून जेव्हा डिलीट केले, पण ज्या माणसाने हे मतं एनरोल केले त्याच्यावर अजूनही निवडणूक आयोगाने कुठली कारवाई नाही केली. फक्त FIR नोंदवला, पण कोण आहे काय ते शोध न घेता कारवाई नाही केली. त्याच्यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्याला आणि निवडणूक आयोगाला वारंवार पत्रव्यवहार करत आहोत, पण अजूनपर्यंत कुठली कारवाई झाली नाही. 61 लाखाची जी कॅश सापडली त्या संबंधामध्ये आमच्या गडचांदूरमध्ये आमचे जे कार्यकर्ते होते त्यांनी ती कॅश रंगेहात पकडली, पोलीसला कळवलं. पोलीस कुठली कारवाई करायला तयार नसल्यामुळे आम्ही मेलवर निवडणूक आयोगाचे जे प्रतिनिधी होते त्यांना पण कळवलं. निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी आले, त्यांनी पैसे गोळा केले, जमा केले, त्याच्यामध्ये FIR नोंदवला. त्या FIRमध्ये स्पष्ट असंपणे म्हटलेलं आहे की भाजपचे प्रत्याशी श्री देवरावजी भोंगळे आणि त्यांचे 4 सहकारी, त्या सहकारी नाव पण आहे, त्यांच्या विरोधात त्यांनी FIR नोंदवला. आणि आता नंतर मग निवडणूक सुरू असल्यामुळे आम्ही निवडणुकीची गडबडीत होतो. पण आता जेव्हा आम्ही चौकशी केली त्या FIRच्या बद्दल त्यांनी कुठलीच ॲक्शन घेतली नाही. तो FIR त्यांनी NC केलेला आहे. आता मी पुन्हा SP ला भेटलो तो मैं बोला SP कैसा NC कैसा किए, तो उसमें कुछ भी नहीं मिल रहा बोले. तो बोला फिर पैसे किसके आए वो? तो पैसे इनकम टैक्स को हमने लिखा है बोले, इनकम टैक्स जो इनकम टैक्स जैसा बोलेंगे वैसा करेंगे. आम्ही त्याच्यामध्ये पुन्हा कोर्टामध्ये जाऊन आम्ही कारवाई करण्याचा विचार करत आहोत.